भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या भद्रावती नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने या प्रचार सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले राष्ट्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष माननीय हंसराज भैया अहिर, आपल्या क्षेत्राचे तरुण तडफदार आणि लोकप्रिय आमदार श्री करणजी देवतळे, रवींद्रजी शिंदे, अशोकजी जीवतोडे, चंदूभाऊ गुंडावार, या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले अध्यक्षपदाचे आपले उमेदवार, भद्रावती नगरपालिकेला अनेक वर्ष ज्यांनी अतिशय उत्तम नेतृत्व दिलेलं आहे असे अनिल भाऊ धानोरकर, वरोऱ्याच्या आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार मायाताई राजूरकर, आपले नेते रमेशराव राजूरकर, विजयराव राऊत, विजयजी देवतळे, रघुवीरजी अहिर, किशोरजी बावणे, धनराजजी अस्वले, पांडुरंगजी टोंगे, खुशालजी बोंडे, इम्रान खान, उल्काताई पद्मावार, अमित गुंडावार, श्री फुलझेले, विशाल ढेंगणे, लताताई भोयर, प्रशांत डाखरे, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, खरं म्हणजे भद्रावती सारख्या प्राचीन शहरामध्ये या ठिकाणी आल्यानंतर मला अतिशय आनंद आहे. ही भद्रनागाची भूमी आहे. जैन मंदिर, गणेश मंदिर, चंडिका, महिषासुर मर्दिनी, भवानी माता अशी अनेक मंदिरं या ठिकाणी आहेत. हिंदू, जैन, बौद्ध अशा संस्कृतींचा त्रिवेणी संगम आपल्याला याच नगरीमध्ये पाहायला मिळतो. आणि एकशे सत्तर पेक्षा जास्त मंदिरं आणि संत, वीर अशा सर्वांचा या ठिकाणी वास आपल्याला पाहायला मिळतो. आज आपण जर बघितलं तर अगदी वाकाटककालीन उत्खनन या ठिकाणी चाललेलं आहे. त्यामुळे पुढच्या काळामध्ये पर्यटनाच्या दृष्टीनं एक अत्यंत मोठी संधी असलेला अशा प्रकारचा हा भद्रावतीचा भाग आहे. मगाशी भाऊंनी सांगितलं, अनिल भाऊंनी, की या ठिकाणी एकोणीसशे सत्त्याण्णव ला ही नगरपालिका तयार झाली. चार ग्रामपंचायती एकत्रित आल्या आणि त्यानंतर ही नगरपालिका तयार झाल्यानंतर मागील जवळपास दहा वर्ष अध्यक्ष आणि पाच वर्ष उपाध्यक्ष म्हणून अनिल भाऊ धानोरकरांनी अतिशय चांगलं काम या ठिकाणी केलेलं आपण सगळ्यांनी बघितलं. खरं म्हणजे मला आठवत आहे दोन हजार एकवीस मध्ये याच भद्रावतीला स्वच्छतेचा पुरस्कार मिळाला आणि देशातल्या एकशे बत्तीस शहरांच्या यादीत भद्रावती आठव्या क्रमांकावर आलं आणि माननीय मोदीजींच्या हस्ते स्वच्छतेचा पुरस्कार हा या ठिकाणी या भद्रावती शहराला मिळाला. आणि म्हणूनच सातत्याने वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी कामं करण्याचा प्रयत्न हा अनिल भाऊंच्या माध्यमातून होतोय. आणि जेव्हापासनं करण भाऊ या ठिकाणी आपले आमदार झाले त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी देखील देण्याचं काम हे आपल्या सरकारने या ठिकाणी केलं. बंधू भगिनींनो, या संपूर्ण निवडणुकीमध्ये मी रोज पाच सहा सभा करतो, पण कुठल्याही सभेमध्ये मी कोणावर टीका करत नाही. मी विरोधकांवर टीका करत नाही, त्यांची उणीदुणी काढत नाही, त्यांची कमजोरी दाखवत नाही. याचं कारण आम्ही एक सकारात्मक विचार घेऊन या निवडणुकीच्या मैदानात आलो आहोत. आमच्याकडे शहर विकासाचा एक आराखडा आहे, शहर विकासाची ब्लूप्रिंट आहे, आमच्याकडे नीती आहे, आमच्याकडे नियत आहे आणि आमच्याकडे निधी देखील आहे. या तिन्हीचा संगम करून महाराष्ट्रातली शहरं चांगली कशी करता येतील, आपल्या शहरातल्या गरिबांना, जनसामान्यांना चांगलं जीवनमान हे आपल्याला कसं देता येईल, या संदर्भातला खऱ्या अर्थानं या निवडणुकीचा आमचा अजेंडा आहे. आपण बघा, आज जर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये अर्धा महाराष्ट्र, साडेसहा कोटी लोक हे महाराष्ट्राच्या चाळीस हजार गावांमध्ये राहतात आणि तेवढेच साडेसहा कोटी लोक भद्रावती सारख्या चारशे शहरांमध्ये राहतात. म्हणजे अर्धी जनता चाळीस हजार गावांमध्ये तर अर्धी जनता चारशे शहरांमध्ये राहते. या चारशे शहरांचा चेहरा जर आपण बदलला, इथे जर मूलभूत सोयी आपण दिल्या, इथल्या लोकांचा अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य, रोजगाराचा प्रश्न हा जर आपण त्या ठिकाणी सोडवला तर एक मोठा बदल या महाराष्ट्रातल्या समाज जीवनामध्ये आपण घडवू शकतो.
ज्यावेळी आपला देश स्वतंत्र झाला, या देशामध्ये राज्यकर्त्यांचं एक नियोजनाची दिशा होती आणि ती योग्य देखील होती. लोक म्हणायचे भारत हा गावांमध्ये राहतो, गावाचा विकास हाच भारताचा विकास. आणि म्हणून पन्नास साठ वर्ष आपण केवळ गावांकडे लक्ष दिलं, पण त्यावेळी आपल्या हे लक्षात आलं नाही की शहरांमध्ये लोक राहतात, शहरं वाढतायत, अन्न वस्त्र निवारा, शिक्षण आरोग्य रोजगाराच्या संधी असल्यामुळे शहरामध्ये लोक गावातनं जात आहेत. आणि मग लोक जात होती, पण नियोजन नसल्यामुळे शहराची अवस्था काय झाली, लोकांना राहायला जागा नव्हती, मग अतिक्रमण झाली, झोपडपट्ट्या तयार झाल्या, त्या ठिकाणी लोक वाढल्यामुळे पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली, मोठ्या प्रमाणात घनकचरा तयार झाला, त्या कचऱ्यावर प्रक्रिया न झाल्यामुळे तो तिथेच सडताना आपल्याला पाहायला मिळाला. नाल्या लोकांनी काढल्या, त्या नाल्यातनं मैला व्हायला लागला, भुयारी गटार नसल्यामुळे त्या नाल्यातनं वाहणाऱ्या या गटाराच्या पाण्यामुळे डास, मच्छर, रोगराई, वास या सगळ्या गोष्टी आपल्याला होताना त्या ठिकाणी पाहायला मिळाल्या. अशा अनेक समस्यांना शहरी जीवनामध्ये लोकांना सामोरं जावं लागलं. देशामध्ये पहिल्यांदा दोन हजार चौदाला ज्यावेळेस माननीय प्रधानमंत्री मोदीजी हे निवडून आले आणि ते प्रधानमंत्री झाले, त्यावेळी मोदीजींनी सांगितलं आपल्याला गावांकडे तर लक्ष द्यायचंच आहे, पण आपल्याला शहरांकडेही लक्ष द्यावं लागेल. मोदीजी म्हणाले देशाचा पासष्ट टक्के जीडीपी हा शहरांमध्ये तयार होतो. वस्तूंची निर्मिती, सेवांची निर्मिती, रोजगाराची निर्मिती, शिक्षण, आरोग्य या सगळ्या गोष्टींकरता आपल्या शहरांकडे लोक जातात आणि म्हणून आपल्याला आपली शहरेही चांगली केली पाहिजेत. शहरात राहणाऱ्या गरिबांचं, मध्यमवर्गीयांचं जीवनमान हे आपण उंच केलं पाहिजे, त्यांना मूलभूत सोयी आपण दिल्या पाहिजे. आणि म्हणून देशाच्या इतिहासात पहिल्यांदा मोदीजींनी शहरांकरता योजना सुरू केल्या. स्मार्ट सिटीची योजना, अटल अमृत शहरांची योजना, स्वच्छ भारतची योजना, आणि या योजनेच्या माध्यमातून हजारो लाखो कोटी रुपये हे पहिल्यांदा देशामध्ये शहरांच्या विकासाला मोदीजींनी दिले आणि त्यातनं एक मोठं परिवर्तन आज सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. मोदीजींनी सांगितलं प्रत्येक शहरामध्ये जो बेघर आहे, जो कच्च्या घरात राहतोय, झोपडीत राहतोय, त्याला पक्क घर द्या. प्रधानमंत्री आवास योजनेची त्यांनी सुरुवात केली आणि प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून शहरात राहणाऱ्या बेघरांना किंवा कच्च्या घरात राहणाऱ्यांना त्या ठिकाणी अडीच लाख रुपये घर बांधण्याकरता देण्याचा निर्णय हा मोदीजींनी केला. अनेक घरं त्या ठिकाणी बनतायत. पण आपल्या लक्षात आलं की घराकरता तर आपण पैसा देतोय, त्या लोकांजवळ मालकी हक्काचा पट्टाच नाहीये.
जर पट्टा नसेल तर घर बांधायचं कुठे? आणि नुकतंच दोन महिन्यापूर्वी आपल्या सरकारने शासन निर्णय घेऊन एक जी आर काढला आणि त्यात आपण ठरवलं सर्व प्रकारची रहिवासी अतिक्रमणं ही आपण नियमित करणार आहोत आणि त्याचा मालकी हक्काचा पट्टा त्या त्या लोकांना देणार आहोत, जेणेकरून ते मालक होतील आणि ते मालक झाले की मग त्यांना घर बांधणी करता देखील आपल्याला पैसा देता येईल आणि कोणीही कच्च्या घरामध्ये राहणार नाही, कोणीही बेघर राहणार नाही, अशा प्रकारचा प्रयत्न आपण सुरू केला. मोदीजींनी सांगितलं की प्रत्येक शहरामध्ये पिण्याच्या पाण्याची योजना असली पाहिजे. आता अनिल भाऊंनी सांगितलं भद्रावती तर खूप पुढे त्याच्यामध्ये गेलाय. भद्रावतीमध्ये ट्वेंटी फोर बाय सेव्हनची योजना आता त्या ठिकाणी सुरू होते. अजून एक दुसरा टप्पा सव्वीस कोटीचा देखील या ठिकाणी आपण पूर्ण केलेला आहे. चौपन्न कोटीचा आता एक टप्पा तुम्ही या ठिकाणी मागणी केली आहे. काळजी करू नका, या निवडणुकीनंतर हा तुमचा जो चौपन्न कोटी रुपयाचा टप्पा आहे त्यालाही राज्य सरकार निधी उपलब्ध करून देईल आणि या शहराला पूर्णपणे पाण्याकरता आपण स्वयंपूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आज आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात प्रत्येक घरापर्यंत शुद्ध पिण्याचं पाणी गेलं पाहिजे, हा आपला अजेंडा आहे. आपल्याकडे हे जे नाल्यातनं वाहणारा मैला आहे त्याच्याऐवजी प्रत्येक शहरामध्ये भुयारी गटार योजना झाली पाहिजे. त्या भुयारी गटारातनं वाहून येणारं जे गटाराचं पाणी आहे त्याच्यावर प्रक्रिया झाली पाहिजे. त्यातला मैला वेगळा होऊन त्यातनं खत निर्माण झालं पाहिजे. त्यातलं शुद्ध पाणी त्या ठिकाणी आपण नदीमध्ये नाल्यांमध्ये सोडलं पाहिजे. अशा प्रकारची योजना या महाराष्ट्रातल्या दोनशे शहरात आपण सुरू केली आहे. इतरही शहरांमध्ये ती आपल्याला आता या पाच वर्षामध्ये पूर्ण करायची आहे. कारण आपण बघा, हे घाण पाणी, सांडपाणी जे नाल्यातनं वाहतं ते आपल्याच विहिरींमध्ये जातं, आपल्या तलावांमध्ये जातं, आपल्या नाल्यांमध्ये जातं, आपल्या नद्यांमध्ये जातं, आपल्या सगळ्या जलस्रोतांना ते प्रदूषित करतं आणि म्हणून स्वच्छ पाणीच आता त्या ठिकाणी गेलं पाहिजे. अशा दृष्टीनं भुयारी गटाराची योजना ही मोठ्या प्रमाणात आपण करतोय. सांडपाण्याच्या योजना असतील, त्या ठिकाणी पावसाळी पाण्याच्या योजना असतील, रस्त्यांच्या योजना असतील, उद्यानांच्या योजना असतील, दवाखान्यांच्या योजना असतील, शाळांच्या योजना असतील, प्रत्येक योजनेकरता राज्य सरकारने मोठ्या प्रमाणात आज निधीची व्यवस्था या ठिकाणी केली आहे. आणि म्हणूनच आज बंधू भगिनींनो, आपण जर बघितलं तर या ठिकाणी आज वेगवेगळ्या तलावांचं देखील हे शहर आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात तलाव आहेत. आमच्या करण भाऊंनी तलावांकरता देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पैसा दिलाय. लेंडाळा तलावासाठी सतरा कोटी दिले आहेत. आता डोलारा तलावाकरता, गौराळा तलावाकरता या ठिकाणी दोन प्रस्ताव आपण पाठवलेले आहेत. आमचे अनिल भाऊ निवडून आल्यानंतर आणि नगरपालिका आपली हाती आल्यानंतर याही तलावांच्या प्रस्तावांना त्या ठिकाणी आपण मान्यता देऊ. दहा तीर्थक्षेत्रांकरता त्या ठिकाणी जवळपास दोन कोटी रुपयाचा निधी हा देण्यात आलेला आहे. आणि पुढेही जे काही आपल्याकडचे तीर्थक्षेत्र आहेत त्या तीर्थक्षेत्रांना मोठ्या प्रमाणात निधी देऊन हा सगळा भाग जो पर्यटनाकरता अतिशय चांगला भाग आहे, या भागाला पर्यटनक्षम अशा प्रकारचा भाग करण्याचा आमचा प्रयत्न आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये मूलभूत परिवर्तन झालं पाहिजे या दृष्टीनं हे सकारात्मक मत आम्ही मागतोय. आणि आपल्याला माहिती आहे, अनेक वर्षापूर्वी डिप्पॉन डेन्रोची जमीन त्या ठिकाणी जवळपास एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव साली ती जमीन आपण अधिग्रहित केली, पण त्याच्यावर कुठलाही उद्योग आला नाही. पण आता आपल्या सरकारने प्रयत्न करून न्यूएरा असेल, ग्रेटा एनर्जी असेल, असे दोन प्रकल्प त्या ठिकाणी आणले आहेत. मला कल्पना आहे की त्या जमिनीवर अनेक शेतकरी अजूनही काम करतायत, शेतकऱ्यांचा प्रश्न पूर्णपणे सुटलेला नाहीये, म्हणून मी तुम्हाला आश्वस्त करतो, आता नागपूर अधिवेशन आठ तारखेपासून सुरू होत आहे. अधिवेशनाच्या काळात शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मी बैठक बोलवीन, शेतकऱ्याचा प्रश्न देखील आपण सोडवू. पण त्याचवेळी या दोन उद्योगांमुळे आपल्या भद्रावती आणि वरोरा जो परिसर आहे या परिसराचा कायापालट होणार आहे, एक नवीन औद्योगिक अशा प्रकारची अर्थव्यवस्था या ठिकाणी तयार होणार आहे आणि आपल्या तरुणाईच्या हाताला मोठ्या प्रमाणात रोजगार या दोन प्रकल्पांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळणार आहे. आणि एवढंच नाही तर आता या दोन प्रकल्पांनंतर अजून दोन प्रकल्पांशी आमचं बोलणं चाललेलं आहे, त्यांनाही आपण या भागामध्ये आणणार आहोत. मोठ्या प्रमाणात उद्योग आल्यामुळे आमच्या सगळ्या या भागाचं चित्र बदलण्याचं काम आम्ही करतो. बंधू भगिनींनो, आपल्याला कल्पना आहे, आम्ही भाषण करून निघून जाणारे लोक नाही आहोत. आपण आमचा कारभार इतके वर्ष बघितलेला आहे. या महाराष्ट्रामध्ये आम्ही जे बोलतो ते करत असतो. आम्ही केवळ आश्वासनं देणारे लोक नाही आहोत. आपल्या आशीर्वादाने इतका मोठा विजय एक वर्षापूर्वी तेवीस नोव्हेंबरला मागच्या रिझल्ट लागला आणि त्याच्यामध्ये एक न भूतो असा महाराष्ट्राच्या इतिहासातला सगळ्यात मोठा विजय आपल्या आशीर्वादाने आम्हाला मिळाला. आम्हाला विजय मिळाल्यानंतर काही लोक म्हणायला लागले, आता या भाजपवाल्यांच्या इतक्या जागा आल्या, आता यांना कोणाची आवश्यकता नाही, हे आता लाडकी बहीण योजना बंद करतील. एक वर्ष पूर्ण झालं, लाडकी बहीण योजना बंद झाली नाही. आणि माझ्या लाडक्या बहिणींना सांगतो, जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे लाडकी बहीण योजना बंद होणार नाही म्हणजे नाही. पण माझी अनिल भाऊ तुम्हाला विनंती आहे, माझ्या बहिणींना केवळ लाडकी बहीण ठेवू नका, माझ्या बहिणींना लखपती दिदी तुम्ही करा. आता लखपती दिदीचा कार्यक्रम आपण आणलेला आहे आणि मला सांगताना आनंद वाटतो, गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या माझ्या पन्नास लाख लाडक्या बहिणींना आम्ही ऑलरेडी लखपती दिदी केलेला आहे. म्हणजे वर्षाला ते आता एक लाखाच्या वर पैसा स्वतःच्या भरोशावर कमवत आहेत.
एक कोटीपर्यंत आकडा पुढच्या वर्षी न्यायचा आहे आणि त्याच्याही पलीकडे त्याच्या पुढच्या वर्षी न्यायचा आहे. त्यामुळे तुम्ही अतिशय चांगलं काम करता अनिल भाऊ, म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आता आमच्या या बहिणींकरता हा लखपती दिदीचा कार्यक्रम राबवा. आणि वरोऱ्यामध्ये मायाताई राजूरकरांनाही माझी विनंती आहे की वरोऱ्यामधल्याही माझ्या लाडक्या बहिणींकरता हा लखपती दिदीचा कार्यक्रम तुम्ही त्या ठिकाणी राबवा. आपण बघा, दिलेली आश्वासनं आम्ही सातत्याने चालू ठेवली. शेतकऱ्यांना मोफत विजेचं आश्वासन दिलं, आजही शेतकऱ्यांना आपण मोफत वीज देतोय आणि पुढच्या वर्षीपासनं तर दिवसा बारा तास मोफत वीज ही आपण शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस त्या ठिकाणी देणार आहोत. आज अतिवृष्टी झाली, शेतकऱ्यांवर संकट आलं, बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज आपण दिलं. आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट पैसे देण्याचं काम हे आपल्या सरकारच्या माध्यमातून होत आहे. आज आपले जे कामगार आहेत, या कामगारांना आपण मोठ्या प्रमाणात मदत करण्याचं काम आपल्या कामगार मंडळाच्या माध्यमातून करतोय. त्यांना किट देण्याचं काम, त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचं काम हे आपल्या या सगळ्या योजनांच्या माध्यमातून होत आहे. आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्रामध्ये आम्ही महात्मा फुले जनआरोग्य योजना सुरू केली आणि पाच लाखापर्यंतचा इलाज हा प्रत्येकाला मोफत देण्याचा निर्णय केला. आधी तर तुमचं रेशन कार्ड कुठलं आहे, तुमच्याकडे काय कागदपत्र आहे पाहिले जायचे. आता या सगळ्या गोष्टी बदलून टाकल्या. आता कशाची आवश्यकता नाही आहे. थेट तुम्हाला पाच लाखापर्यंतचा इलाज आम्ही मोफत देतो आहोत. पण अनेक लोक मला भेटले, मला म्हणाले, भाऊ ठीक आहे, तुम्ही तेराशे आजारांवर पाच लाखापर्यंतचा इलाज मोफत देता, पण तुमच्या पॅकेजमध्ये अनेक आजारांचा समावेशच नाहीये. जे आजार आम्हाला होतात पण आम्हाला त्याच्या ऑपरेशनला तीन लाख रुपये लागतात, चार लाख रुपये लागतात, तुमच्या पॅकेजमध्ये नाही. मग आम्ही त्या इलाज करायचा कसा? मग मी देशभरातल्या सगळ्या राज्यातनं कुठले कुठले आजार आहेत, कुठले कुठले आजार त्यांच्या योजनेत आहेत, केंद्राच्या योजनेत कुठले आहेत, कुठले सुटले आहेत, अशी सगळ्यांची यादी बोलवली, अनेक डॉक्टरांशी चर्चा केली आणि आता मला सांगताना आनंद वाटतो, आता पाच लाखापर्यंतचा मोफत इलाज केवळ तेराशे आजारांकरता नाही, चोवीसशे आजारांकरता आता हा मोफत इलाज आम्ही तुम्हाला देणार आहोत. आणि एवढंच नाही तर नऊ आजार असे आहेत की ज्याचा इलाज पाच लाखामध्ये होत नाही, त्या नऊ आजारांकरता पाच लाखाच्या वर पस्तीस लाख रुपयापर्यंतचा इलाज हा आम्ही मोफत करणार आहोत. कोणालाही पैसे नाही म्हणून त्या ठिकाणी मरायची वेळ येणार नाही. किती मोठं ऑपरेशन असो, ते ऑपरेशन असेल, इलाज असेल, औषधं असतील, सगळ्या गोष्टी आपल्याला त्या ठिकाणी मोफत द्यायच्या आहेत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये एक अतिशय पॉझिटिव्ह अजेंडा घेऊन आपल्या समोर आलो आहोत. आणि मला आनंद आहे, अनिल भाऊंसारखा एक इतका अनुभवी अशा प्रकारचा नेता आणि आपले सगळे नगरसेवक जर आपण बघितले तर आपले नगरसेवक पदाचे सगळे उमेदवार हे जमिनीशी जुडलेले आहेत, ते जनतेमध्ये राहतात, जनतेच्या आशा आकांक्षा अपेक्षा पूर्ण करण्याची त्यांच्या सगळ्यांमध्ये एक लालसा आहे, ती जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. आणि म्हणून माझी आपल्याला अतिशय हात जोडून विनंती आहे की या ठिकाणी या निवडणुकीमध्ये भद्रावती मतदारसंघातून अध्यक्षपदाकरता अनिल भाऊ धानोरकर आणि आपले एकोणचाळीस नगरसेवक आणि वरोरा या आपल्या मतदारसंघातून आपल्या नगराध्यक्ष पदाकरता मायाताई राजूरकर यांना आपण निवडून द्या. यांचं चिन्ह कमळ आहे. दोन तारखेला कमळाची काळजी तुम्ही घ्या, दोन तारखेनंतर पाच वर्ष तुमची काळजी आम्ही घेऊ, हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.